Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम प्रत्येक जिल्ह्यात व तालुक्यात व प्रत्येक खेडेगावात प्रतिनिधी नेमणे आहे. संपर्क प्राचार्य doctor S K Gaikwad, mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन या क्रमांकावर संपर्क साधावा. अन्यायाच्या विरोधात झगडणारे व न्यायाला वाचा फोडणारे, अन्यायावरती मात करणारे, अन्यायाला फुंकर घालणारे एकमेव लाईव्ह महाराष्ट्र पोलीस टाइम्स. सरकार मान्य प्रवेश देणे चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर शासकीय I T I कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस बत्तीस झिरो दोन. शालेय विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, एस टीच्या विद्यार्थी सवलत पास योजनेत क्रांतिकारक बदल. एस टी महामंडळाच्या बसेसमधून प्रवास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. एस टीतून विद्यार्थ्यांना सहासष्ट टक्के सवलत दिली जात असते. या पाससाठी केवळ तेहतीस टक्के भरून पास काढता येत असतो, तर विद्यार्थ्यांना बारावीपर्यंत मोफत एस टी पास मिळत असतो. या विद्यार्थ्यांना आता एस टीने थेट शाळेत पास वितरित करण्याची योजना आखली आहे. राज्यात एस टी महामंडळाच्या सध्या सोळा हजार बसेस असून सत्याऐंशी हजार कर्मचारी सेवा देत आहेत. एस टी महामंडळ अनेक समाज घटकांना सवलतीत प्रवास घडवीत असते. या सवलतीची प्रतिपूर्ती रक्कम सरकार एस टी महामंडळाला परत करत असते. शाळा महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना आता एस टीचे पास हे थेट त्यांच्या शाळेत वितरित करण्यात येणार आहेत. तशा सूचना एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर यांनी स्थानिक एस टी प्रशासनाला दिल्या. नवीन वर्षाच्या पहिल्या सत्रातील शाळा आता सुरू झालेल्या आहेत. घरापासून शाळेपर्यंत जाण्यासाठी शासनाने विद्यार्थ्यांना एस टीच्या माध्यमातून सहासष्ट टक्के इतकी सवलत दिली आहे, म्हणजे केवळ तेहतीस टक्के. त्याचप्रमाणे शासनाच्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर योजनेअंतर्गत बारावीपर्यंत शिक्षण घेणाऱ्या सर्व विद्यार्थिनींना मोफत एस टी पासचे वितरण केले जाते. यासाठी विद्यार्थी विद्यार्थिनींना एस टीच्या पास केंद्रावर जाऊन रांगेत उभे राहून पास घ्यावे लागत होते किंवा गटागटाने आगारात जाऊन आगार व्यवस्थापकाकडून पास घेतले जात असत. पण यंदापासून विद्यार्थ्यांना पाससाठी आता रांगेत ताटकळत उभे राहावे लागणार नाही. आता एस टी महामंडळ त्यांच्या शाळा महाविद्यालयांनी दिलेल्या यादीनुसार संबंधित विद्यार्थ्यांना आणि विद्यार्थिनींना त्यांचे एस टी पास थेट शाळेत देणार आहे, जेणेकरून त्यांचा वेळ वाया जाणार नाही. या संदर्भात अठरा जूनपासून एस टी प्रशासनातर्फे एस टी पास थेट तुमच्या शाळेत ही विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. तत्पूर्वी सर्व शाळा महाविद्यालयाचे मुख्याध्यापक व प्राचार्य यांना एस टीच्या आगार व्यवस्थापकांनी पत्र देऊन आपल्या शाळेत नवीन वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींची यादी तयार ठेवण्यास सांगितली आहे. या अभिनव योजनेचा लाभ राज्यभरात शिक्षण घेणाऱ्या लाखो विद्यार्थी विद्यार्थिनींना होणार आहे.